नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
फार घाई गडबडीने बोलावं लागलं, कारण त्याचं कारणच तसं आहे. हे जे सगळे आम्ही पदाधिकारी बसलो आहोत, पाठीमागे येऊन बसले, तर हे हायवे वृक्ष लागवड समिती म्हणून आम्ही गठीत केली काही दिवसांपूर्वी. आणि त्याचा मुख्य हेतू असाच होता की गेल्या हायवेचं काम गेले 5-6 वर्ष चालू आहे, म्हणजे इम्प्लिमेंटेशनचं काम गेली 5-6 वर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये झाडं लावणं हा मोठा विषय आहे हायवेच्या मध्यभागी. आणि करारानुसार जे ठेकेदारांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे झाडांचं शासनाने, तर त्याप्रमाणे त्यांनी झाडं लावावे असं अपेक्षित होतं. त्याची संपूर्ण माहिती म्हणजे टेक्निक तांत्रिक माहिती शाहनवाज शाह देतीलच. मी थोडंसं इंट्रोडक्टरी पार्ट अशासाठी देतोय की हे झाडं लावण्यासंदर्भात शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. पूर्णपणे जी थातूर मातूर झाडं लावली आहेत ती सुद्धा ती झाडं आता जागेवर नाही आहेत. आणि हा मुद्दा फक्त चिपळूणसाठी मर्यादित नाही, तर पेठपासून आपल्या रायगड सॉरी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हा सगळा विषय आहे. तर त्यामुळे ह्या संपूर्ण पट्ट्यामध्ये जी झाडं लावली पाहिजे होती ती लावली गेली नाही. याचा पाठपुरावा अनेक वेळा केला गेला, अनेक संस्थांमार्फत केला आहे, नागरिकांनी केलेला आहे, स्वतः शाहनवाज सामाजिक कार्यकर्ते त्यांनी केलेला आहे, त्यांचा पत्रव्यवहार झालेला आहे, तो वेळोवेळी आपण प्रसिद्ध पण केलेला आहे. तर आम्ही यावर्षी लावू, आता लावू, त्यावेळी लावू असा प्रकार चालू होता. गेल्या वर्षी आमदार शेखर निकम यांच्या नेतृत्वात एक समिती पण स्थापन करण्यात आली होती. त्यावेळी त्यावेळेचा ठेकेदार जो इथे होता त्यांनी असं कबूल केलं होतं की आम्ही झाडं लावू. सुरुवात पण झाली होती झाडं लावायला, पण पुढे ती झाडं सगळी वाळून गेली. आणि धक्कादायक बाब अशी आहे की जी झाडं आहेत, म्हणजे जी कॅटेगरीमध्ये झाडं आहेत, त्या श्रेणीमध्ये झाडं अपेक्षित होती ती झाडं लावली गेली नाही, परदेशी झाडं लावली गेली, त्यामुळे ती झाडं आता कुठेही अस्तित्वात नाही. मग यावर करायचं काय? आता पावसाळा जवळ आला आणि मग आपण काय करायचं म्हणून एक सगळे आता जे नागरिक एरवी सर्व आंदोलनात त्याच्यामध्ये सहभागी असतात, बापू आहेत, मुस्कुटे साहेब आहेत, सगळेच आहेत, आमचे रेड्डी साहेब पण आहेत, सगळे हे आम्ही लोक काम करत असतो. मग आम्ही एकत्र आलो आणि एक समिती गठीत केली आणि शासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव टाकण्यासाठी किंवा त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी एक आम्ही समिती गठीत केली. त्या समितीचं काम गेले काही दिवस चालू आहे आणि त्याच्या दरम्यानच्या काळात शाहनवाज यांनी आमच्या सगळ्यांनी आम्ही पत्र तयार केलेलं, निवेदन केलेलं आहे. त्यांनी कार्यकारी अभियंता रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन दिलं. या निवेदनाच्या कॉपी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्यांना पुरेसा अवधी दिलेला आहे की ही झाडं या दरम्यान लावण्यासंदर्भात आपण एक ठोस निर्णय घ्या, आमच्याशी चर्चा करा आणि आमचं काही सहकार्य लागलं तुम्ही सांगा. आम्ही स्वतःच प्रशासनाच्या कनेक्टिव्हमध्ये आहोत.
पण दुर्दैवाची बाब अशी आहे आणि खेदजनक बाब अशी की ते लक्षच द्यायला तयार नाही. अगदी कालपर्यंत आम्ही कार्यकारी अभियंता जिल्हाधिकारी साहेबांशी मी स्वतः बोललो, कार्यकारी अभियंता बोललो, पेन कार्यकारी अभियंत्याशी बोललो, डेप्युटी इंजिनियरशी आम्ही बोलत होतोय. त्या सगळ्यांना सांगतोय की तुम्ही चर्चा करा आणि काहीतरी आम्हाला ठोस सांगा काय करतोय ते, शेड्यूल द्या आम्हाला. तर एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी एक पत्र फक्त शाहनवाज शहाना पाठवलंय असिस्टंट कलेक्टरने की आम्ही कार्यवाहीसाठी योग्य ती सूचना दिलेली आहे. जो फॉर्मॅट रेडी आहे, म्हणजे तुम्ही बघितलं तर एक संतापजनक फॉर्मॅट रेडी आहे. तो बचाव समितीने आंदोलन केलं त्यावेळी पण आम्हाला तसाच पाठवला, त्याच्यात एकही ओळीचा फरक नाही की तुम्ही आंदोलन मागे करू नका, सॉरी मागे घ्या आणि हे आंदोलन जर केलं तर जबाबदारी तुमची राहील. आणि हे चाललंय कोणासाठी? ते त्यामुळे आता आम्ही या निर्णयाप्रत आलोय की राष्ट्रीय महामार्गाच्या समोर जी जागा आहे, म्हणजे प्रांत कार्यालय राष्ट्रीय महामार्गाच्या त्या समोरच्या जागेमध्ये आपण आत्मक्लेश उपोषण करण्याचा निर्णय चिपळूणकर नागरिकांनी घेतले, ज्या समितीखाली जे एकत्रित झालंय. आता या पुढच्या सगळ्या तांत्रिक बाबी आहेत ती शाहनवाज शाह हे तुम्हाला ह्याची माहिती देईल.
आपण ज्यावेळी विकास करतो त्या विकासाच्याच करिता हा हायवे आहे, पण जो प्राथमिक आपला विकास आहे हा वृक्ष आणि पाणी या विषयावर आहे. ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो त्यावेळी हायवे डेव्हलप करताना हायवेचं डिमार्केशन झाल्यानंतर त्याच्या बाजूला असणाऱ्या जुन्या झाडांची नोंद घेतली जाते आणि त्याच्याकरता त्याचं नियोजन केलं जातं. जी मोठी झाडं आहेत या मोठ्या झाडांचं रिप्लांटेशनही केलं जातं. आज तुम्ही बघाल तर ज्यावेळी आता नागपूर हायवे होतोय, म्हणजे मिरकरवाडा टू नागपूर, याच्यामध्ये तो प्रयत्न केला गेला पाहिजे, केला गेला. म्हणजे शिपोशी लांजा भागामध्ये जुनी जी मोठी झाडं होती ती झाडं त्यांनी रिप्लांटेशन केली, पण हा प्रयत्न तर आपल्याकडे झाला नाही. उलट आपल्या हायवेला जी झाडं मोठी मोठी होती ते सर्व झाडं तोडून नेस्त नाबूद करण्यात आली. आता प्रश्न असा येतो की ज्यावेळी हायवे डेव्हलप करतो, विकसित करतो, त्यावेळी हायवेच्याच इम्पॉर्टन्सीप्रमाणे म्हणजे त्याच्या महत्वाप्रमाणेच जे आपण हायवे कॉन्क्रिटीकरण याला महत्व देतो त्याच पद्धतीनं त्याच्या बाजूला झाडं लावणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यासाठी शासनानं त्या काळापासून इंडियन रोड काँग्रेस ही गाईडलाईन्स तयार केलेली आहे आणि या गाईडलाईन्समध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे त्याचे इम्प्रूव्हमेंट झालेली आहे आणि त्या गाईडलाईन्सप्रमाणे त्यांनी काम करणं म्हणजे नुसतं हायवे केला, कॉन्क्रिटीकरण केलं म्हणजे काम भागलं नाही. याच्यामधलं जे बिलिंग होतं त्या बिलिंगचं पर्सेंटेज याच्यासाठी शिल्लक असतं आणि हे काम म्हणजे झाड लावलं हे त्या कामाचाच एक प्रामुख्यानं भाग आहे. पण आज आपण लोक निद्रिस्त असल्यामुळे त्यांनी फक्त जी कॉन्क्रीटची कामं होती ती करून घेतली आणि मूळ जो भाग आहे तो त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. आता ही झाडं लावायची सुद्धा पूर्णपणे पद्धत आहे. आज आपण झाडं लावलेली प्रामुख्यानं पाहाल इथली काय गेल्या वर्षी काय, तर ही फक्त आपण जशी गावठी पद्धतीत दोन टिकाव मारतो आणि झाड लावतो त्या पद्धतीमध्ये ही झाडं लावली गेली आहेत. आता ही झाडं लावली गेली कशी, तर 2019 पासून पहिले काही संस्था पण प्रयत्न करत होते. 2019 पासून कंटिन्युअसली मी पाठपुरावा याचा करत आहे सर्वांना सोबत घेऊन. 2019 झालं, 2020 झालं, 21 झालं, 22 झालं, 23 झालं. 23ला आणि 22ला काही प्रमाणात त्यांनी वृक्ष लागवडीला सुरुवात केली आणि ती सुरुवात केली त्यामध्ये पण त्यांनी अकेशियाची झाडं मोठ्या प्रमाणात दिली. आता चुकून आहे तो कायदेशीर तरतुदीमध्ये थोडासा राहिला, पण ज्या पर्सेंटेजमध्ये झाडं दिली आहेत त्या पर्सेंटेजमध्ये ती लागवड होणं गरजेचं होतं. आता ही झाडं लावताना त्यांनी नियमाप्रमाणे 60 बाय 60चा खड्डा मारून एप्रिलमध्ये खड्डा मारायचा आहे, त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकायचा आहे, सेंद्रिय खत टाकायचं आहे. आणि लक्षात घ्या, 1.5 मीटर ते 2 मीटर उंचीचं झाड त्यांनी लावायचं आहे देशी प्रजातीचं. पण या कॉन्ट्रॅक्टरनी, या ठेकेदारांनी 1 आणि 1.5 फुटाची झाडं तिथे लावलेली आणि ती झाडं जगणार कशी? त्यानंतर ती झाडं लावल्यानंतर कंपल्सरी त्यांनी त्यांना ट्री गार्ड बांधायचे आहेत, त्याच्या बाजूची पूर्णपणे सफाई करायची आहे आणि त्याला पाणी घालण्याची व्यवस्था करायची. हे फक्त कागदोपत्री बिलं काढण्यापुरतं त्यांनी ही नावाला झाडं लावली, झाडं दाखवलीत आणि झाडं जळून गेली आहेत. आज तिथली सफाई न केल्यामुळे अनेक ठिकाणी वणवे लागले, त्यांनी झाडं मेलेली आहेत. आता याच्यासोबतच मी दुसरा मुद्दा आपण त्याच्याबरोबर सांगतो की आपण गुहागर विजापूर रस्त्याचा आहे, तिथे तर हद्दच केली, म्हणजे तिथून बाहेर रोपं आणलेलीच नाहीयेत. तर तिथे काय केलं, डोंगराच्या वरच्या भागामध्ये अकेशियाची जंगल आहे, त्या जंगलातलीच रोपं काढली, तीच रोपं तिथं पुरली आणि त्याला हिरवं कापड 1 बाय 1 फुटाचं गुंडाळलं. ही कोणतीही तांत्रिक पद्धत नाही. जो हायवेला पैसा जातोय हा आमच्या रक्ताचं घाम करून जो आम्ही कमवतोय, जो आम्ही टॅक्स भरतोय, त्या टॅक्सच्या रूपानं आम्ही सरकारला देतोय, तो सरकार पैसा खर्च करत आहे आणि हे आमच्या पैशाचं असं वाटवं लागते. आता आम्हाला झाडं का हवी आहेत, तर तुम्ही विचार करा, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये आपण कंटिन्युअसली हायवेवर प्रवास करतो. आज आपल्याला कुठं उभं राहायला जागा आहे का? पूर्वीच्या काळी ज्यावेळी लोक यायची त्यावेळी कुठेतरी झाडाखाली बसायची, डबा खायची. आज कुठेही झाड नाही. आपलं टेम्परेचर, जागतिक तापमान वाढ होतेच, पण त्याबरोबर ही संपूर्ण झाडं गेल्यामुळे आपलं तापमान भयानक भयानक वाढायला लागलं. आज ते 44 वर आहे, उद्या पुढच्या वर्षी 50 वर जाईल. याचबरोबर काय झालं, आमच्या ज्या चिपळूण तालुक्यामधील, आता परशुराम घाट घ्या, वरचा भाग घ्या, इकडचा भाग घ्या, कोणताही भाग घ्या, प्रत्येक तालुक्यामध्ये जी भूजल पातळी होती ती तेथील झाडं तोडल्यामुळे भूजल पातळी खालावली.
आता ह्या इतका गंभीर आमच्या नागरिकांच्या जीवाशी हा गंभीर प्रश्न असूनही शासन याच्याकडे दुर्लक्ष करते. खरं म्हणजे शासनानं, कलेक्टरनी, सर्वांनी या महत्त्वाच्या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याच पद्धतीनं पेणमध्ये पेणचे आणि फक्त उडवाउडीची उत्तर देतात की आम्ही 17 कोटी रुपये फॉरेस्टवाल्यांना दिलेत. इथले कार्यकारी अभियंता म्हणतात आम्ही आत्ता विचार करतोय फॉरेस्टवाल्यांना देणे. ही उत्तर होत नाही. तर आम्हाला प्रॉपर ठाम स्वरूप पाहिजे की आम्ही सांगितलं होतं आम्हाला एप्रिलमध्ये खड्डे मारून पाहिजेत, आम्हाला झाडं लावून पाहिजेत आणि झाडं नुसती लावून नाही तर ती जगवली गेली पाहिजेत, त्याच्यासाठी ट्री गार्ड पाहिजेत. आणि ह्या झाडाचा मुद्दा पण तुम्हाला सांगतो की इंडियन रोड काँग्रेसच्या नियमानुसार प्रत्येक झाडामध्ये 3 रो मध्ये झाडं लावायची आहेत. रस्त्याच्या बाजूला पुढे 45 मीटरचा रस्ता आहे, पुढे 60 मीटरचा रस्ता आहे, जिथे जागा अवेलेबल आहे तिथे असे 3 रोज पूर्णपणे झाले पाहिजे. नाहीतर प्रत्येक ठिकाणी सिंगल रो हा कंपल्सरी आहे आणि या सिंगल रो मध्ये 10-10 फुटावर झाड लागलं पाहिजे, सेकंड रो मध्ये 20-20 फुटावर लागलं पाहिजे आणि थर्ड रो आहे हा 30-30 फुटावर, म्हणजे याला आपण वटवृक्ष म्हणतो, ती तिसऱ्या रो मध्ये आली पाहिजे. त्याच्यासाठी पूर्ण नियोजन असताना लँडस्केप डिझाईन ज्याला म्हटलं जातं हे हायवे बाबत कुठेही नाही. नियमानुसार त्यांनी लँडस्केप डिझाईन करायला हवं होतं, हा भाग नाही. आणि याचा इतका पाठपुरावा करून, इतकं पाठी लागून, म्हणजे आम्ही आमचं घरचं काम करतो असून कोणतंही शासनाकडून आपल्याला पाहिजे तसं आवश्यक तसं उत्तर मिळत नाहीये. याकरता आज आपली ही जी समिती आमची आहे त्या समितीनं दिनांक 10 जून रोजी सकाळी 10 वाजता प्रांत कार्यालयाच्या बाहेर आत्मक्लेश उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे आणि याच्याकरता आज आम्ही तुम्हाला बोलावलं आहे.
मला एक मुद्दा सांगायचा आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल सांगितलं. आम्ही काल जो प्रयत्न केला तो परत सांगायचा, म्हणजे अधिकाऱ्यांची निरुत्तरं कशी आहेत आणि बेजबाबदाराने उत्तर याचा तुम्हाला नाव घेऊन सांगतो. पेणचे जे हे आहेत कार्यकारी अभियंता चौरे म्हणून, ज्यांचा चार्ज आहे त्यांच्या अंडर जे क्षेत्र आहे ते परशुरामचा अर्धा घाट आहे, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. काल आम्ही फोन लावला त्यांना, तेव्हा त्यांनी असं सांगितले की आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि आम्ही हायवेला पैसे ट्रान्सफर, सॉरी फॉरेस्टला पैसे ट्रान्सफर केलेले आहेत, तेव्हा आता तुम्ही त्यांच्याशी फॉलोअप घ्या. म्हणजे हे आमचं काम नाही आहे फॉलोअप घेणं, आम्ही तुम्हालाच विचारणार. तर नाही, आम्हाला आता वेळ नाही आहे, आम्ही त्यांच्याशी फॉलोअप घेतला आहे, ते आम्हालाच उत्तरं देत नाहीत फॉरेस्टवाले, म्हणून आम्ही सचिव लेवलला पत्र लिहिलेलं आहे. पण म्हटलं झाडं लावली नाही 4 वर्षे तुम्ही काय करत होता? 17 कोटीच्या वर पैसे जर तुम्हाला जमा केले तुम्ही, त्या पैशाचा हिशोब आहे कुठे? सेम वे कार्यकारी अभियंता जाधव जे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे, ते फोन उचलत नाही आहेत गेले 2-3 दिवस, अजिबात फोन उचलत नाही. या अगोदर आम्ही फोन लावलेले होते, त्यावेळी मी बैठक घेतो, या आठवड्यात घेतो, कालच्या आठवड्यात घेतो, मागच्या आठवड्यात घेतो, असं उत्तर दिले, ते अद्यापर्यंत आलं नाही. शेवटी डेप्युटी इंजिनियर कुलकर्णींना फोन लावला, त्यांनी फक्त एकट्याने फोन उचलला. हे तुम्हाला अनुभव आम्ही शेअर करतोय. तर ते म्हणाले आत्ता आम्ही असा विचार करतोय की एक्सपर्ट त्याच्यामध्ये नेमायचे आणि ती समिती करून आपण झाडं लावू. म्हटलं हे कधीचं टायमिंग सांगताय तुम्ही?
पावसाळा आला आणि आम्ही तुम्हाला चर्चेसाठी बोलवतोय. आम्हाला काय हौस नाही की आंदोलन तिथं जाऊन करावं आणि हे करावं म्हणून. तुम्ही या, आम्ही बोलवतोय त्यांना आणि मला शेड्यूल द्या. आम्ही हीच मागणी करतोय की झाडं लावण्याचं शेड्यूल द्या, कशी, कुठे आणि कशा प्रकारची झाडं लावणार आहेत, त्याचा कालावधी काय असणार आहे, किती संख्येने झाडे लावणार आहे, त्या सगळ्याचं शेड्यूल आमच्या समितीला द्या. समिती तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. 5-5, 6-6 वेळा फॉलोअप करून सुद्धा हे कोणीही लक्ष देत नाही आहे. कलेक्टर साहेबांनी फक्त फोन उचलला, ते म्हणाले मी 2-3 दिवस या गडबडीत आहे इलेक्शनच्या, पण मी फॉरेस्टवाल्यांना बोलतोय. पण एकूणच प्रशासनाचा अत्यंत बेजबाबदारपणा कारभार आहे, उदासीनता आहे आणि याच्या मागचा काय विषय हे कळेनसं झालंय. कारण ही लपवाछपी करतायत की त्यांना करायचं नाही की ठेकेदारांची काय संगनमत आहे, असाच आमचा थेट असा आता बोलायची वेळ आलेली आहे. त्यामुळे या स्टेजपर्यंत, या निर्णयापर्यंत आम्ही सगळेजण येऊन पोहोचलो आहे की आत्मक्लेश उपोषण करण्याशिवाय पर्याय नाही. आणि यासाठी 10 तारखेला आम्ही सकाळी सर्व नागरिकांना घेऊन आम्ही तिथे बसणार आहोत. जे जे नागरिक आपले चिपळूण शहर, परिसर, तालुका, रायगड डिस्ट्रिक्ट, सिंधुदुर्ग ज्यांना ज्यांना आहे त्यांनी तिथे तिथं आंदोलन करा असं समितीच्या वतीने मी आवाहन करतो आहोत. आणि स्वयंस्फूर्तीने सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा. हे केवळ समितीचं काम आहे अशातला भाग नव्हे, आपण सर्वांनी यायला पाहिजे. पत्रकारांना सुद्धा मी आवाहन करतोय की तुम्ही पण या स्वयंस्फूर्तीने या सामाजिक कामामध्ये सहभागी व्हायचे. या अगोदर तुम्ही बराच वेळा सहकार्य केलेलं आहे आणि तुमच्या सहकार्याने एक मोठा उठाव आपण पण केला होता. यापुढे भविष्यात तुमचं सहकार्य लागणार आहे, तुम्ही पण या असं आम्ही कळकळीचे आवाहन करतो. आणि एका शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. ओके.
या मुंबई गोवा महामार्ग आणि विजापूर गुहागर रस्ता हे जेव्हा बांधकाम सुरू झालं 13 वर्षापूर्वी आणि हा रस्ता गेले 4 वर्ष बांधताय विजापूर गुहागर रोड, त्या रोडच्या दोन्ही बाजूला काही ठराविक प्रमाणामध्ये वृक्ष लावायचे, ते जगवायचे, संगोपन करायचं, हे सगळं ठरलेलं होतं. म्हणजे सरकारने ठरवलं होतं, कंत्राटदारांनी ठरवलं होतं, सगळ्यांनी ठरवलं होतं. पण त्याबाबत गेल्या 4 वर्षात जसं मोहीम म्हणजे आखली पाहिजे होती, जशी केली पाहिजे होती, तशी कुठेही आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. खेदाची गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा कर्नाटक सीमा आपण ओलांडतो, म्हणजे महाराष्ट्रातून आपण कर्नाटकात जातो, तिकडे गेल्यानंतर आपण तिकडे झाडं बघतो, वृक्ष राजी आपण बघतो आणि तेच आपण कागलच्या इकडे आलो, आपण महाराष्ट्राच्या सीमेमध्ये आलो तर सगळा वैराट देश आपण बघतो. आज अनेक लोक म्हणतात की कोकणामध्ये भरपूर झाडं आहेत, वृक्ष आहेत, तुम्ही ती झाडं हवेत कशाला? पण ती झाडं हवेत कशाला? त्यांची फळं आपण आज बघतोय. कोकणामध्ये सुद्धा आज काय उष्मा आहे किंवा पाऊस अनियमित आहे किंवा पडला तर भयंकर लोक पडतो, ते सगळं कशामुळे आहे? आज झाडं सगळी तोडल्यामुळे आणि झाडं न लावल्यामुळे, ती संगोपन न केल्यामुळे.
आज सहज बोलतो, या समारोप करायचे मला माहिती आहे. आपण जर बावनदी ते देवरुख हा जो रस्ता आहे तो रस्ता आपण जर गेला, रस्ता अतिशय चांगला आहे. म्हणजे रस्ता करायचा म्हटलं तर रस्ता चांगला करता येतो, त्याचं उत्तम उदाहरण तो रस्ता आहे. मी अनेकदा त्या रस्त्याने जातो, पण त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं कशी आहेत, तर अकेशीची झाडं आहेत, हजारो झाडं आहेत. मला प्रश्न पडतो, ही अकेशी झाडे इथे लावली कोणी? चौकशी केली की वन खाता आहे, हायवे खातं आहे, त्या रस्त्याचं डिपार्टमेंट ते लावतात. आता ही ती झाडं लावून उपयोग आहे का? ती झाडं काढून ते दुसरी झाडं लावली पाहिजे. आपला मुद्दा वेगळा आहे की गुहागर विजापूर रोड आणि मुंबई गोवा महामार्ग याच्यावरती झाडं लावायची होती, ही त्यांनी थातूर मातूर झाडं लावल्यामुळे झाडं जगली नाहीत आणि आपल्या सगळ्यांच्या कोकणाच्या लोकांच्या तोंडाला त्यांनी पानं फुटलेली आहेत. आणि त्यामुळे आज जसं चिपळूण बचाव समितीने एक आंदोलन ह्या ठिकाणी केलं, तुम्ही साक्षीदारात नव्हे, तुम्ही त्याच्यामध्ये भाग पण घेतलेला होता आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला गेले 2 वर्षामध्ये गाळ काढण्याच्या दृष्टीने आपण बघतोय. तसंच आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आंदोलन या सगळ्या हायवे करता आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्याकरता येत्या 10 तारखेला हे जे आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी प्रांत ऑफिस समोर आपण करणार आहोत किंवा हायवेच्या त्याच्या ऑफिसच्या समोर करणार आहोत, या आंदोलनाला सर्व नागरिकांनी, सर्व व्यापारी मंडळींनी, सर्वांनीच याच्यामध्ये भाग घ्यावा. आपण पत्रकार आमच्याबरोबर आहातच, त्यामुळे या सर्वांनी आपण भाग घ्यावा आणि आंदोलन पुढे आपण न्यायला पाहिजे काम होईपर्यंत. एवढंच या ठिकाणी बोलतो. कारण काय, ज्या ठिकाणी एक लाल त्रिकोण निर्माण होतो तो म्हणजे राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि तिसरा ठेकेदार, हे जे 3 कोण आहेत. आपण फक्त लाल त्रिकोण आपण बघितलं वेगळ्या अर्थी, पण हा लाल त्रिकोण सगळीकडे दिसतोय. काम घ्यायचं, काम करायचं नाही, जे काम घ्यायचं ते धड करायचं नाही, ते पैसे लाटायचे, हे तिघे त्याचे जबाबदार आहेत. आणि ह्या सगळ्या जबाबदार मला वाटते तुम्ही आम्ही आहोत. आपण जनता अतिशय विनयशील आहोत, सहनशील आहोत आणि म्हणून सगळे घडतं. म्हणजे आपल्या जनतेला प्रत्येक कुठला नेता असेल, अधिकारी असेल किंवा ठेकेदार असेल, आपल्या गृहीत धरतात. कृपया हा तिघांनीही आम्हाला गृहीत धरू नये. आम्ही निश्चितपणे आंदोलन करणार आहोत. आम्ही आंदोलन महात्मा गांधीपासून आम्ही आंदोलन बघितलेली आहेत आणि त्या शांततेच्या मार्गानेच आम्ही आंदोलन करणार. उग्र आंदोलन होईल म्हणजे हिंसात्मक नव्हे, पण महात्मा गांधींनी जो मार्ग पुकारला त्या मार्गाने आम्ही ते जाणार आणि यशस्वी होण्याच्या दृष्टीने तुम्ही आम्हाला सर्व प्रयत्न करा. धन्यवाद.
ओके.